साधेपणाची हीच खरी श्रीमंती. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि दीपक आबांनी जिंकली मतदारांची मनं. पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलेला असताना सांगोल्याचे तरुण आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी एकत्र येत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. प्रचाराच्या धावपळीतून वेळ काढत कोणत्याही बडेजावाशिवाय या दोन्ही नेत्यांनी थेट शेताच्या बांधावर बसून कार्यकर्त्यांसोबत जेवणाचा आस्वाद घेतलाय. आपण पाहू शकता, स्क्रीनवर दिसत असलेल्या क्षणचित्रामध्ये हे दोघे नेतेही अगदी आवडीने जेवणाचा आस्वाद घेताना दिसत आहेत. राजकीय मतभेद असूनही सामाजिक आणि वैयक्तिक पातळीवर असलेले हे सलोख्याचे संबंध सांगोल्याच्या राजकीय संस्कृतीचे दर्शन घडवणारे दिसत आहे. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.